जय श्रीराम मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे. थंडगार वातावरणात आपल्याला गरम गरम चहासोबत काहीतरी टेस्टी खाण्याची इच्छा होते. सो आज आपण चहासोबतच घेण्यासाठी एक टेस्टी कुरकुरीत चटपटीत मूगडाळीचे पकोडे बनवणार आहोत. एकदम क्रिस्पी पकोडे होतात. तुम्ही ते या पकोड्यांचा आवाज ऐकू शकता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप न करता बघा, म्हणजे तुम्ही काहीच मिस करणार नाही. सो पकोडे बनवण्यासाठी मी इथे एक कप साल असलेली हिरवी मूग डाळ घेतलेली आहे. आता ही मूग डाळ आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यात भिजवून घ्यायची आहे. इथे मी मूग डाळ ऑलरेडीच गरम पाण्यामध्ये दोन तास भिजवलेली आहे. ही डाळ मी बोटाने जर प्रेस केली तर सहज त्याचे दोन तुकडे होत आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. इथे मी चाळणीत ही डाळ टाकून घेते. आपल्याला या डाळीमध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाहीये, डाळीमध्ये बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे. ह्यातलं पाणी निघेल तोवर आपण मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा सौंफ आणि अर्धा चमचा काळे मिरे घेतलेले आहेत. यात हे मसाले खूप महत्त्वाचे आहेत आपल्या पकोड्यासाठी, त्यासाठी तुम्ही एकही मसाला यातला स्किप करू नका. खमंग वास येईपर्यंत आपण हे मसाले छान परतून घेणार आहोत. आणि इथे आपले मसाले खूप छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे मसाले मिक्सरमधून फिरवून घेऊयात. इथे आपले मसाले गार झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. आपल्याला याची बिलकुल पावडर करायची नाहीये, थोडेसे जाडसरच मसाले ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्या मसाल्याची पावडर तयार आहे. मिक्सर मी चालू बंद करत तीन ते चार वेळा फिरवून घेतलेला आहे. आणि इथे बघा तुम्ही, मी एकदम पावडर तयार केलेली नाही आहे मसाल्यांची. आता इथे मी डाळीतलं सगळं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेली आहे. यात मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक ते दीड इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे लक्षात ठेवायचं आहे की या डाळीची आपल्याला बिलकुल पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता मी डाळ कशी वाटून घेतलेली आहे. जितके आपण डाळ जाडसर वाटू तितके आपले पकोडे खूप छान लागतात. जास्त बारीक पेस्ट तयार केला तर ह्या पकोड्याला जास्त चव येणार नाही. मी इथे बाउलमध्ये पेस्ट काढून घेतलेली आहे. या पेस्टमध्ये मी भिजवलेली चार चमचे डाळ बाजूला काढून ठेवले होते, ती यात टाकते. आता आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिट. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तुम्ही हे विस्कने फेटू शकता किंवा हातानेही फेटू शकता. मी इथे हातानेच फेटते कारण मला ते सोपं जातं. आणि हे फेटून का घ्यायचं तर आपण या पकोड्यामध्ये सोडा किंवा बेकिंग पावडर असं काहीही वापरणार नाही. हे फेटूनच आपण छान यामध्ये हवा भरणार आहोत. आणि इथे बघू शकता तुम्ही डाळीमध्ये या पेस्टमध्ये किती चेंजेस झालेले आहे. मस्त फेटून मी यात हवा भरलेली आहे आणि याचा रंगही हलकासा व्हाईट झालेला आहे.
आणि एकदम भारी आपली ही डाळ फेटल्या गेलेली आहे. ही पेस्ट मी पाच ते सात मिनिट हाताने फेटून घेतलेली आहे. आता या पेस्टमध्ये मी दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली टाकले, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकले. याऐवजी तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. आणि इथे मी दोन पिंच हिंग टाकून घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही ओवाही टाकू शकता. आणि इथे मी हे छान मिक्स करून घेत आहे. इथे आपले मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता आपण एक काम करूया, ते म्हणजे गॅसवर आपल्याला तेल तापवायला ठेवायचं आहे. या पकोड्यासाठी जेव्हा आपण पकोडे तेलात टाकू त्यावेळी तेल आपलं ऑलरेडी गरम झालेलं पाहिजे. आता आपल्या या बॅटरमध्ये भाजलेल्या मसाल्यांची पावडर टाकून घेऊया आणि तीन चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकून घेते. यामुळे आपले पकोडे छान क्रिस्पी होतात. यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे ते टाकून घेते आणि यामध्ये मी पालक टाकून घेत आहे. पालकऐवजी तुम्ही मेथी किंवा आलूही टाकू शकता. यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. मूग डाळीचे पकोडे तयार करताना नेहमी भाज्या आणि मीठ पकोडे तळण्याच्या काही सेकंदाआधीच टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि पकोडे तळायला घेऊया. इथे आपण तेल आधीच तापवायला ठेवल्यामुळे तेल छान गरम झालेलं आहे. यात आपण असा गोल आकार देऊन पकोडे तळायला टाकूयात. या पकोड्यांना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसाही शेप देऊ शकता. आता इथे आपले पकोडे मस्त तळत आहेत. पकोड्यांची एक बाजू छान तळलेली आहे, म्हणजे हलकीशी ब्राऊन झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आपण आता हे पकोडे पलटून घेऊयात आणि इथे मी पकोडे मस्त तळून घेतलेले आहेत. छान ब्राऊन कलर आलेला आहे या पकोड्यांना, इथे तुम्ही बघू शकता. आपले हे खमंग पकोडे दिसायलाही खूप छान दिसत आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त क्रिस्पी झालेले आहेत हे पकोडे. थंडगार या वातावरणात गरम गरम चहासोबत एकदा तरी हे मूग डाळीचे पकोडे नक्की ट्राय करून बघा, खाताना खूप मजा येईल. आणि इथे आपले मूग डाळीचे कुरकुरीत टेस्टी चटपटीत पकोडे तयार आहेत. हे पकोडे हिरव्या चटणीसोबत खूप छान लागतात. गरम गरम चहा आणि हिरवीगार चटणीसोबत मूग डाळीचे पकोडे मस्त. आता आपण बघूयात आपले पकोडे कसे झालेले आहेत. एकदम क्रिस्पी असा हा आवाज येतो या पकोड्यांचा. वाव, एकदम भारी आपले पकोडे तयार आहेत. पकोड्यांची वरची बाजू एकदम क्रिस्पी आणि आतला भाग एकदम छान वाफला गेलेला आहे.
I hope तुम्हाला आजची ही मूग डाळीच्या पकोड्यांची रेसिपी आवडलीच असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, एकदम फ्री आहे. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ही रेसिपी कशी झाली ते तर कळवाच. याशिवाय कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच मस्त चटपटीत रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care.